ahmednagar महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोग तसेच सीना नदी खोलीकरणाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे बैठक संपन्न झाली. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित आहे. यासाठी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मुंबई येथे लॉंग मार्च सुरू करण्यात आला होता. त्यामुळे सर्व कर्मचारी लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे महापालिकेच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम झाला. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावं यासाठी नागपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली असून यावर सकारात्मक चर्चा झाली आहे. तर लवकरच ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होईल. तसेच सफाई कामगारांचा वारस हक्काचा प्रश्न देखील न्यायालयीन प्रक्रियेत असून हा प्रश्न संपूर्ण maharashtraतील कर्मचाऱ्यांचा आहे. यावर तोडगा काढण्यासाठी स्वतंत्र बैठकीचं आयोजन केलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं. तसेच ahmednagar महानगरपालिका कार्यक्षेत्रातून सुमारे तेरा किलोमीटर सीना नदीचं पात्र असून सीना नदीची हद्द निश्चित झाली आहे. आता सीना नदीचं पात्र मातीनं भरलंय, त्यामुळे पावसाळ्यात येणाऱ्या पुराचा धोका शहरवासियांना बसू शकतो. यासाठी या पात्राचं खोलीकरण आणि रुंदीकरण व्हावं यासाठी मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा देखील केला होता. त्यांनी प्रत्यक्षात येऊन सीना नदीची पाहणी केली होती. त्यानुसार प्रस्ताव तयार केला तर या प्रस्तावाला मंजुरी मिळून निधी उपलब्ध व्हावा यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी लवकरच खोलीकरण करण्यासाठी निधी मंजूर केला जाईल असं आश्वासन देण्यात आलं. तर खोलीकरण झाल्यानंतर पूररेषेचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग, प्रधान सचिव नियोजन विभाग, प्रधान सचिव नगर विकास विभाग, मनपा आयुक्त doctor Pankaj Jawale, Mahadev Kotkar, D D Gaikwad, उपायुक्त श्रीनिवास कुऱ्हे, नगर मनपा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आनंद लोखंडे, सचिव अनंत वायकर, जल अभियंता परिमल निकम आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four.